सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच पाहायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च आत्ताच बुक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक नऊशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची कमीत कमी जास्ति दर सातशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक पाचशे सत्ते त्र्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवक एक हजार सहाशे वीस क्विंटलची कमीत कमी दर आठशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड आवक सहाशे क्विंटलची कमीत कमी दर ती एक हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे दोंड केडगाव आवक सातशे एकतीस क्विंटलची कमीत कमी दर सहाशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे शिरूर आवक सातशे पासष्ट क्विंटलची कमीत कमी जास्ट दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला ला लाईक ला करा आणि या माहितीला जास्तीत जास्त जास्ट शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान